यवतमाळ शहरातील राणा प्रतापनगरमध्ये यावर्षी नुसतं दुर्गा उत्सव नाही तर भक्तांच्या मनात उत्साह भरून टाकणारा तिरुपती बालाजीचा भव्य देखावा सादर झाला आहे. जगदंबा दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने हा देखावा कोलकाता येथील कलाकारांनी 1.5 महिन्याच्या परिश्रमातून तयार केला असून भाविकांनी या देखाव्याकडे प्रचंड गर्दी केली आहे आणि केवळ भव्य देखावा नाही तर मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रमही राबविण्यात आले आहेत.
यवतमाळ शहरातील राणा प्रताप नगरमध्ये जगदंबा दुर्गा उत्सव मंडळाने यावर्षी भक्तांना एक अनोखा अनुभव देत तिरुपती बालाजी मंदिराचा हुबेहूब देखावा साकार केलाय. हा देखावा कलकत्ता येथील कलाकारांच्या 1.5 महिन्यांच्या कष्टातून तयार करण्यात आला असून प्रत्येक लहान मोठा तपशील अत्यंत काळजीपूर्वक रेखाटण्यात आलाय. उत्सव मंडळाचे अध्यक्ष विवेक देशमुख यांनी सांगितले की हा देखावा तयार करण्यामागचा उद्देश म्हणजे भक्तांना मंदिरात जाण्याचा अनुभव घरबसल्या देणे, तसेच धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व जपणे आहे.
देखावा तयार करण्यासाठी जवळपास 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी दरवेळेसच लागतो. यावर्षीसुद्धा कलकत्त्यावरून जवळपास 30 ते 40 कारागिरी ते कामासाठी होते आणि यावर्षी आम्ही तिरुपती बालाजीची प्रतिकृती मंदिराची ते सादर केलेली आहे. बरेच वर्ष 2003पासनं सतत वेगवेगळ्या मंदिराचे आणि देखावे इथे सादर करण्यात येतात. तसेच आमच्या मंडळातर्फे वृक्षारोपण, ब्लड डोनेशन, नंतर लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, अन्नदान असे वेगवेगळे उपक्रम दरवर्षी इथे घेतले जातात. राजेश चव्हाण.
भाविकांनी देखावा पाहण्यासाठी सकाळपासूनच गर्दी केली. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी उत्सवाचा आनंद घेतला. या दरम्यान मंडळाने सामाजिक कार्यक्रमही राबविले, जसे की गरजूंना अन्नदान, आरोग्य तपासणी आणि शाळकरी मुलांसाठी उपक्रम. राजेश चव्हाण यांनी सांगितले की मंडळाच्या वतीने हा उत्सव पारंपरिक तसेच आधुनिक कला आणि भक्तीचे सुंदर संगम आहे. या कार्यक्रमातून समाजात एकजूट आणि सांस्कृतिक जाणीव वाढविण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वसामान्यांचे आनंदी चेहरे आणि भक्तांचा उत्साह पाहता हा तिरुपती बालाजीचा देखावा यवतमाळकरांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरलाय.
नमस्कार. मा जगदंबा दुर्गा उत्सव मंडळ या मंडळाची स्थापना साधारणतः 2003मध्ये करण्यात आली असून मागील 23 वर्षापासून अविरत मंडळ व मंडळाचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून आम्ही राज्यभरातील नव्हे तर देशभरातील विविध मंदिराच्या प्रतिकृती, विविध मंदिराचे देखावे हे यवतमाळकर जनता असो, यवतमाळ जिल्ह्यातील असो किंवा राज्यातून जे भाविक यवतमाळमध्ये येतात यांच्यासाठी आम्ही विविध देखाव्याचं सादरीकरण दरवर्षी मोठ्या प्रमाणात करत असतो. तसेच यावर्षी आम्ही आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजी या मंदिराची प्रतिकृती यवतमाळकर जनतेच्या सेवेत सादर केलेली आहे. यामध्ये शहरातून नव्हे तर राज्यभरातून रोजचे हजारो भाविक हे यवतमाळ शहरामध्ये, जो यवतमाळचा मानाचा नवरात्र उत्सव म्हणून पूर्ण भारतभर गणला जातो, कलकत्त्यानंतर यवतमाळला नंबर 2चा दर्जा हा नवरात्रीच्या दरम्यान मिळतो. यामध्ये कुठेही कमतरता नसायला पाहिजे म्हणून मंडळाचे सदस्य हे साधारणतः 1.5 महिन्यापासून या कामासाठी अविरत झटत असतात. दिवसरात्र देखाव्याचे काम पूर्ण करण्यासाठी कलकत्त्यावरून एक 30 ते 40 कारागीर हे यवतमाळमध्ये येत असून 1.5 महिन्याच्या या कालावधीमध्ये हे काम पूर्ण करण्याचं आम्ही संकल्प करत असतो. या दरम्यान यवतमाळ शहरामध्ये येणाऱ्या हजारो भाविकांसाठी, जे भाविक यवतमाळमध्ये येतात यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असो, अल्पोपहार असो, त्यांना कुठेही कोणतीही अडचण येऊ नये म्हणून प्रशासनासोबत शहरातील जे 350 मंडळ आहेत या मंडळाचे सर्व हजारो पदाधिकारी हे भाविकांच्या सेवेसाठी अहोरात्र मेहनत करत असतात.
यवतमाळच्या राणा प्रताप नगरमध्ये साकारलेल्या या भव्य तिरुपती बालाजी देखाव्याने भक्तांच्या हृदयात खास स्थान निर्माण केले आहे. जगदंबा दुर्गा उत्सव मंडळाने भक्ती, कला आणि समाजसेवेचा सुंदर संगम साकारून एक आदर्श उदाहरण उभे केले आहे.